तळा तालुक्यात वन्य प्राण्यांचे थैमान. तळा पंचायत समितीवर राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा. मुलीला अनैतिक मार्गाला लावणारा पोलिसांच्या ताब्यात, मुलगी मात्र बेपत्ता. तळा प्राथमिक आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकाऱ्यांची नेमणूक. शिवसेनेच्या वतीने उत्साहात शिवजयंती साजरी. तळा बाजारपेठेत काही तरुणांनी पाणी विरहित केली रंगपंचमी. जागेअभावी पोलीस ठाण्याचे स्थलांतर. तळा नालासोपारा ST सेवा बंद. आणि तळा नगरपंचायतीचा 5 कोटी 10 लाखाचा अर्थसंकल्प मंजूर. तळा तालुक्यात वन्य प्राण्यांनी थैमान घातला असून मराठे गावात नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले आहे. मराठे आदिवासी वाडीत राहणारे रोहिदास मुकुंद यांनी नेहमीप्रमाणे आपल्याकडील शेळ्या चरावायला रानात सोडल्या, परंतु नेहमीप्रमाणे सायंकाळी घरी न परतल्याने कारणाने शोध घेतला असता त्या मृत अवस्थेत आढळल्या. या मृत शेळ्यांची पाहणी केली असता या शेळ्यांची शिकार ही वन्य प्राण्याने केली आहे असे निदर्शनास येत आहे. वनमंडळ अधिकारी यांनी घटनास्थळी भेट देऊन त्याची पाहणी केली असता ही शिकार बिबट्यानेच केली आहे असे ग्रामस्थांना सांगितले. त्यांच्याकडून असे आवाहन करण्यात आले की काही दिवस एकटे रानात जाणे किंवा गुरांना रानात चरावयास नेणे शक्यतो टाळावे, पण ग्रामस्थांकडून या बिबट्याचा तपास लावून त्याला जेरबंद करावे अशी मागणी होत आहे. तळा पंचायत समितीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकला आहे. तळा पंचायत समिती सभापती कोण बसणार याची उत्सुकता सर्व तळेवासियांना लागली होती. त्यास पूर्ण विराम मिळाला असून रवींद्र नटे यांची सभापती म्हणून बिनविरोध निवड झाली आहे.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा.
मुलीला आपल्या जाळ्यात ओढून आमिष दाखवून अनैतिक मार्गास लावण्याचा प्रकार तळा तालुक्यातील खडसांबळे गावामध्ये उघडकीस आला आहे. त्यामुळे तळा तालुक्यामध्ये एकच खळबळ माजली आहे. या प्रकरणी आरोपी अविनाश दळवी, राहणार उमरोली, तालुका माणगाव याच्यावर भादवी कलम 366 अन्वये गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. आमिष दाखवून नेण्यात आलेली मुलगी अजूनही बेपत्ता असून पोलीस निरीक्षक संजय साबळे याचा अधिक तपास करीत आहे. रायगड जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या तळा प्राथमिक आरोग्य केंद्रात कायमस्वरूपी डॉक्टर उपलब्ध होत नसल्यामुळे मागील एक वर्ष तालुक्यातील आरोग्य यंत्रणा पूर्णपणे कोलमडली होती. तालुक्यातील गोरगरीब जनतेला खाजगी आरोग्य सेवेचा लाभ घ्यावा लागत होता. खाजगी सेवा न परवडणारी आहेत. रात्रीच्या वेळी येणाऱ्या रुग्णांना फार मोठा त्रास सहन होत होता. त्यामुळे वैद्यकीय अधिकाऱ्याची नितांत गरज होती. मागील आठवड्यात प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये डॉक्टर अमोल बिरवडकर यांची नेमणूक झाल्यामुळे रुग्णांना मोठा दिलासा मिळाला असून आरोग्यसेवा सुरळीत सुरू राहील अशी अपेक्षा जनतेकडून व्यक्त होत आहे. तळा शहरात शिवसेनाच्या वतीनं शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख रविभाऊ मुंडे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून विनम्र अभिवादन केले. यावेळी त्यांच्या समवेत नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सौ रेश्मा मुंढे, संपर्क प्रमुख बाळशेठ लोखंडे, तालुका प्रमुख विजय तांबे तसेच शहर प्रमुख राकेश वडके उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येने शिवसैनिकांनी तळा शहरात मिरवणूक काढून शिवजयंती साजरी केली.
आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान. आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान.
तळा तालुक्यात रंगपंचमी मोठ्या उत्साहात आणि आनंदी वातावरणात पार पडली. तळा बाजारपेठेत काही तरुणांनी पाणीविरहित मोठ्या गमतीजमतीमध्ये रंगपंचमी साजरी केली. त्याची काही क्षणचित्रे आपण पाहूया.
होरी खेले रघुवीरा अवध में, होरी खेले रघुवीरा.
अरे होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा. होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा. हिल मिल आवे लोग लुगाई, हिल मिल आवे लोग लुगाई, हिल मिल आवे लोग लुगाई. भाई महाराज में बीरा अवध में, होरी खेले रघुबीरा. अरे होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा. या होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा. अरे होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा.
तळा तालुक्याची निर्मिती होऊन आज 16 वर्ष पूर्ण झाली असून तळा पोलीस कार्यालयाची इमारत अजूनपर्यंत होऊ शकलेली नाही. तहसील कार्यालयात ट्रेजरी ऑफिसमध्ये पोलीस ठाणे कार्यरत होते, परंतु ही जागा तात्काळ खाली करणे याबाबत शासनाने आदेश दिल्यामुळे सध्या पोलीस ठाणे चंडिका देवी मंदिराशेजारी सुरू करण्यात आले आहे. तळा शहरातून नालासोपारा येथे जाणारी ST सेवा बंद करण्यात आली आहे. दिनांक 7/2/2015 सुरू करण्यात आलेली ST बस उत्तम प्रतिसाद देत असल्यामुळे चालू ठेवण्यात आली, परंतु अचानक रोहा आग्राच्या मनमानी कारभारामुळे ही सेवा बंद करण्यात आली आहे. त्यामुळे प्रवासी वर्ग त्रस्त झाला असून सदर सेवा तात्पुरती सुरू न ठेवता कायमस्वरूपी सुरू ठेवावी अशी प्रवाशांकडून तसेच तालुक्यातील जनतेकडून मागणी होत आहे. तळा नगरपंचायतीचा या वर्षीचा आर्थिक अर्थसंकल्प मंजूर करण्यात आला असून या अर्थसंकल्पात पाण्याची टाकी व पाईपलाईन यासाठी मोठी तरतूद करण्यात आली आहे. तसेच या बजेटमध्ये LED पथदिवे बसवण्यात येणार असून आरोग्य व स्वच्छतेकडे विशेष लक्ष देण्यात येणार आहे. विशेष म्हणजे घरपट्टी व पाणीपट्टी याबाबत कोणत्याही प्रकारची वाढ झाली नाही. त्यामुळे या अर्थसंकल्पातून सत्ताधारी शिवसेना पक्षाने तळेवासियांना मोठा दिलासा दिला आहे.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.